खंबाळकर हॉस्पिटलमध्ये आनंदाची डिलिव्हरी! I U G R समस्येवर मात करत बाळाला जीवदान, जुळेवाडी येथील कुटुंबाला मिळाला दिलासा. मागील गर्भधारणेत बाळाला वाढ खुंटण्याच्या गंभीर समस्येमुळे दोन्ही जुळ्या बाळांना गमवावं लागल्यामुळे जुळेवाडी, तालुका पलूस येथील एका कुटुंबाला डॉक्टर खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या उपचारामुळे मोठा दिलासा मिळाला आहे. दुसऱ्या गर्भधारणेत आईवर यशस्वी उपचार करण्यात आले आणि यावेळी दोन किलो वजनाच्या I U G R बाळाचा सीझरद्वारे सुखरूप जन्म झाला. डॉक्टर शोभा खंबाळकर आणि त्यांच्या टीमच्या अथक प्रयत्नांमुळे एन I C यूमधील योग्य उपचारानंतर बाळ सुखरूप घरी परतले आहे. सीमा खोत, जुळेवाडी, तालुका पलूस या विवाहितेला मागील जुळ्या गर्भधारणेत दोन्ही बाळांमध्ये I U G आरची समस्या होती, ज्यामुळे त्यांचा गर्भातच मृत्यू झाला होता. ही घटना कुटुंबासाठी खूप वेदनादायक होती. या पार्श्वभूमीवर सीमा खोत यांनी आपल्या दुसऱ्या गर्भधारणेत डॉक्टर खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत येथे स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर शोभा खंबाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली उपचार घेतले. डॉक्टरांनी अत्यंत काळजीपूर्वक त्यांच्या गर्भधारणेचे व्यवस्थापन केलं. सदतीसाव्या आठवड्यात नववा महिना सीझर प्रसूतीद्वारे या बाळाचा जन्म झाला. जन्मताच बाळाचं वजन दोन किलो होतं, जे I U G आरमुळे कमी होते. मात्र डॉक्टर खंबाळकर हॉस्पिटलच्या अत्याधुनिक एन I C U नवजात शिशु अतिदक्षता विभागमध्ये बाळाला तातडीने योग्य उपचार आणि देखरेख मिळाली. या उपचारामुळे बाळाची प्रकृती सुधारली. तसेच एन I C यूचा संपूर्ण खर्च महात्मा ज्योतिराव फुले योजनेअंतर्गत मोफत करण्यात आला. पती शेतमजुरी करत असलेल्या या गरीब कुटुंबासाठी हे बाळ व्यवस्थित जन्माला घालून सुखरूप घरी नेणं हा खूप मोठा आधार आहे. सीझर प्रसूतीनंतर केवळ पाच दिवसांनी बाळ आणि आईला सुखरूप डिस्चार्ज देण्यात आला.
जिल्हा सांगली. ज्यावेळा मला दोन मुलं राहिलेली पहिल्या प्रेग्नेन्सीला, त्यावेळा पाचव्या महिन्यापासून त्यांना रक्तपुरवठा कमी झाला, त्यामुळे दोन्ही मुलं सातव्या महिन्यापासून दगावली. माझ्या हाताला काही लागले. मी सांगली पातूर सगळी दवाखाना फिरलो. मी शेवटी हात टेकलं, शांत बसलो. ज्यावेळी मला दुसरी प्रेग्नेन्सी राहिली त्यावेळा आम्हाला गावच्या आमच्या डॉक्टरने सांगितलं, पाटील डॉक्टरने, तुम्ही अशा अशा हॉस्पिटलमध्ये जावा. आम्ही खंबाळकर हॉस्पिटलमध्ये आलो. त्यावेळा आम्हाला सरांनी मॅडमने आमचं स्टेटमेंट दिलं चांगलं आणि त्यांच्याकडे सगळ्या सोयी, I C U आहे, बाळासनी ठेवाय काचे सोय आहेत, सगळे आहेत आणि आई मूल दोन्ही एका छताखाली व्यवस्थित आहे. आता आम्हाला डिस्चार्ज आज दिलेला आहे ते आज आम्ही घरला चाललो आहे आमच्या बाळाला घेऊन. खंबाळकर हॉस्पिटलचे आम्ही दोघं नवरा बायको आभारी आहे आणि त्यांच्या सगळ्या स्टॉफचे बी आभारी आहे. त्यांनी आम्हाला चांगलं सहकार्य केलेलं आहे.
डॉक्टर शोभा खंबाळकर यांच्या अचूक मार्गदर्शन आणि उपचारांमुळे तसेच खंबाळकर हॉस्पिटलमधील एन I C U आणि अनुभवी टीमच्या प्रयत्नांमुळेच हे आनंदाचे बाळ या कुटुंबाला मिळाले, ज्यामुळे मागील दुःखावर मात करणे शक्य झाले आहे.
मी डॉक्टर शोभा खंबाळकर, खंबाळकर हॉस्पिटल, किर्लोस्करवाडी, पलूस. सीमा खोत यांच्या पहिल्या प्रेग्नन्सीमध्ये जोडी राहिलेली होती. त्यांचं ट्रीटमेंट पहिल्यापासूनच सांगलीमध्ये चालू होतं आणि त्यांच्या पहिल्या प्रेग्नन्सीमध्ये बाळाची वाढ खूप कमी होती, पण सातव्या महिन्यात बाळाची वाढ कमी असल्यामुळे दोन्ही बाळां दगावले. म्हणून दुसऱ्या प्रेग्नन्सीमध्ये त्यांनी पहिल्यापासून आपल्याकडे ट्रीटमेंट चालू ठेवली. त्यांचं आपल्यापास आपल्याकडे ट्रीटमेंट चालू असताना असल्यामुळे सदतीस आठवडे पूर्ण झाल्यानंतर आपण त्याची डिलिव्हरी केली. डिलिव्हरीच्या वेळी बाळ दोन किलोचं होतं. बाळाला आपण थोडे दिवस एन I C यूमध्ये ठेवलं. आपल्याकडे एन I C यूची सुविधा आहेचच. आणि आज मला खूप आनंद होत आहे, आई आणि बाळांना दोघांना सुखरूप डिस्चार्ज करताना.
सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.